म्हणलं तुमचं परत एकदा स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. आज कुठेतरी बीच नाही तर काहीतरी फिरू चला, कारण की रूमवर राहून राहून पण जाम कंटाळा आले ना. गरमी तर भरपूर आहे. ड्रेसिंग मारले म्हणजे आज बीचच असं असं मला वाटते. चला आता निघता भेटू पुढं. अंजुना बीच कॅफे आहे. परफेक्ट असे लोकेशन व्हावं. मी व्ह्यू बघशाल तर तुम्ही क्लास दाखवतो एक मिनिट.
पत्ता पण लागत होता.
थोडा भारी क्लायमेट नावरा भारी व्ह्यू आहे तरी आहे येऊन कोको कोला कोको कोला पिवा लागते. काही करू शकत नाही या जीवनात वाटते मला ते. रील्स बघून आम्ही अजून एकदम परफेक्ट नाही तेव्हा येतो तो एकदम फ्लॉप शो इथे, पण आज एकदम परफेक्ट व्ह्यू एकदम डेंजर होता सकाळी आल्या आल्या. आता थोडा पाणी कमी आले. मग तुम्हीच रील बघलेली का पहिल्यांदा? काहीतरी पहिल्यांदा काहीतरी चांगला बघले.
परफेक्ट आहे ना लुक?
हा या मोठी समस्या आहे, ओला पण नाही का उबर पण नाही, कारण की आमचा ड्रायव्हर हेवी ड्रायव्हरला गाडी दिले चालवायला तर बस. हे ऑनलाईन काय आहे का या ओला उबर काहीतरी? मी येत नाही चालत तर चालत जावं लागेल, पण हिची गाडी बसणार नाही. भाऊ जमते का नाही? रिवर्स तरी नीट झाली तरी बसन. तुम्ही चला पूर्ण, मी येतो चालत, मी हिचे बरोबर नाही बसणार.
आम्ही मागे बसलो.
ये मैजेस्टिक और डेल्टिन का दोनों का सीन बताओ ना अपने को.
मैजेस्टिक में जाना है, लेकिन मैजेस्टिक में आपको डेल्टिन जैक में टू थाउजेंड फाइव हंड्रेड की एंट्री में अनलिमिटेड ड्रिंक्स, अनलिमिटेड फूड रहेगा सर.
ओके.
लेकिन उसमें कॉइन नहीं मिलेंगे, कॉइन आपको बाइंग करके लेना है आपको अंदर से.
डिस्काउंट?
वो डेल्टिन जैक में Discount ten percent discount रहेगा, लेकिन उसमें लिकर जो रहेगा ट्वेल्व ओ क्लॉक लास्ट रहेगा, लिकर बारह बजे तक लास्ट रहेगा.
Discount? लिकर बोले तो?
कल आपने स्ट्राइक में गए थे इसका ना?
हाँ, उधर स्ट्राइक में गया था स्ट्राइक.
स्ट्राइक casino गए थे.
बघू अजून डिसाईड झाला नाही कुठल्या casino मध्ये जायचं आहे.
नॉर्मल और प्लेटिनम में सिर्फ आपको सिर्फ लिकर का फ़र्क रहेगा.
कॉईन बिन भेटेल तर बरोबर.
ये देखो कूपन सर, सिर्फ लिकर का फ़र्क है प्लेटिनम में और मैजेस्टिक प्राइड में टू थाउजेंड फाइव हंड्रेड के एंट्री में food unlimited five hundred O T P C रहेगा, ऑन टेबल लिकर रहेगा. खेलते समय तो आपको अनलिमिटेड दारू रहेगा.
वो तो
अगर आपको ज़्यादा पैकेज चाहिए तो आपको थ्री थाउजेंड या साढ़े तीन हज़ार वाला पैकेज ले सकते हैं आप लोग, थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड.
ये डेल्टिन जैक का बोल रहे हो आप?
नहीं, मैजेस्टिक प्राइड का, मैजेस्टिक प्राइड का थोड़ा साइड में ले लो, उसका आ जाएगा ये साइड में.
मैजेस्टिक का. अच्छा.
आतमध्ये वगैरे घ्यायपेक्षा कुपन बाहेरचे घेतलं तर डिस्काउंट पण भेटते. मग दादाने आम्हाला किती पर्सेंट डिस्काउंट भेटले तुमच्या याच्यावर?
टेन परसेंट डिस्काउंट मिल जाएगा आपको।
दहा पर्सेंट डिस्काउंट ना. काल आम्ही ज्या casino मध्ये गेलेलो त्याच्यावर आम्हाला पाच हजार पाचशे रुपयाचा कॉईन पण मिळालं. टोटल दोन हजार आमचं वाचलं, पाचशे पाचशे चार जणांचं. म्हणून बाहेरच्या जर तिकीट आपण घेतली तर बरंच फायदा पण पडते, प्लस अजून डिस्काउंट पण मिळते, म्हणून बाहेरून घेतो.
डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकतो.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
तुझा नंबर टाकू.
ओके सर, गुड लक आपको भी, जीत के आओ।
हा,
ठीक आहे, पाचशे सात राहून दे बस. मॅजेस्टिक प्राईज, जय भोले बाबा की. काहीतरी करामध्ये येऊन द्या आता. काल नक्कीच पाच वाजता आलो आम्ही casino. casino ला पाच वाजता निघलो ना, एकदम बरा वाटला. चाळीस ते किती जिंकलो आपण? बेचाळीस त्रेचाळीस अंदाजे,
फोर्टी सेवन.
सत्तेचाळीस हजार परफेक्ट जिंकलो ना. आमच्या अर्धा तर ट्रिपचा बजेट निघला याच्यात. <laughs> चला आता इथल्या काय जाऊ दादा घरी.
घरी नाही तर बघू आता कसं आपण म्हणताय कापतो, कुठे तर राहू नाही तर वन नाईट.
चला आता निघता काय तरी जावाला.
आपलं कोल्हापूरला पण काम आहे. कोल्हापूरचं बघू कसं काय, फोन करते मैत्रिणीला, प्रोडक्ट घ्यायच्यात ना ज्वेलरी.
ठीक आहे चला.
ती जर भेटत असेल अर्ध्या रस्त्यात तर तिथूनच घेऊ, नाही तर मग जाऊ कोल्हापूर डायरेक्ट.
एकदम ह्या पण एकदम बरं वाटतं जिंकल्या होतं, कारण की पहिले नाईटला पण, पहिले नाईटला किती जिंकलो आपण?
हा, पहिल्या नाईटला तेवीस.
पहिली नाईट तेवीस, जे सत्तरपर्यंत आकडा गेला आमचा. चला कंटिन्यू राहा.
गोवा फेस्टिवल बोलता ना, किंवा हे पण आज पाडवा आहे ना.
मी गोवा सोडून आलो सावंतवाडीमध्ये. दादा नाव काय तुमचं?
हिम्मत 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 राजपूत.
हिम्मत. हिम्मत राजपूत दादाच्या दुकानात एकदम मस्त गाजवून इथं ना. प्राईस पण एकदम गोव्यापेक्षा तरी कमी आहे.
कमी नाही, थोडी जास्त आहे. गोव्यामध्ये ऍक्च्युली कमी देतात, पण आपला दोन दोन वर्षाचा काजू मिक्सिंग मध्ये टाकून आपल्याला बरोबर ते चुनाला देतात.
गोवामध्ये खूप फसवणूक होतो.
त्यांच्याकडे थोडा महाग भेटेल. दोन वर्ष जरी वस्तू ठेवली ना तरी खराब होत नाही.
पण चांग
आपला दर वर्ष म्हणजे पाच सहा वर्षाचा एक्सपिरियन्स.
चला दादा, thank you.
कल्याण पासिंग आहे, पण मी चिपळूणला राहतो. तुम्ही तिकडेच चाललाय?
त्याचे छोटे छोटे पाळणे बांधले. जे नवस केले तर ते नवस केला आणि पूर्ण झाला, बाळ झालं, तर असे छोटे छोटे पाळणे बांधले जाते. बघू आता देवी आमचा नवस कधी ऐकते.
गाडी तिकडची आहे.
आम्ही घेऊन लवकर भेटू असा पारणा बांधू.
नक्कीच. आता आम्ही परत त्याच हॉटेलला आलो, कारण की गुरुवारी खालेला शाकाहारी, तर आज रविवार पण आहे, तर मांसाहारीची चव इथं वेगळीच आहे. तर मांसाहारी खावायची पण इच्छा आहे. बघू कशी आज टेस्ट आहे, कारण की त्याने आज आवडे लांबचे आम्ही आलो याच्यासाठी, तर वाया नाही घालवला पाहिजे. जेवण बिवण झालं आमचा एकदम मस्त, अशी टेस्ट पण होती ना, मच्छी बिच्छी एकदम बेस्ट. आता इथून काय प्लॅन अजून काही मला पण माहीत नाही. बघू जर टाईम झाला तर कुठेतरी स्टे, नाही तर डायरेक्ट घरा. काल गोव्यावरून रात्री घरी आलो तर असं वाटत होतं का गोव्याला जाम गरमी आहे, पण त्यांचा क्लायमेट आपल्यापेक्षा जाम थंड होता. आई आलं बघते जाम गरम गरम होते. आता चाललो स्वामींच्या मठात, आज प्रकट दिन पण आहे. अं, वसईला काय चाललो आपण? भुईगाव. वसईमध्ये भुईगाव आहे, तिथे चाललो. जाम गर्दी आहे इथं, शंभर ते दीडशे मीटर लांबपासूनच लाईन. शंभर मीटरपेक्षा जास्त असेल ना?
दोनशे मीटर.
दोनशे मीटर लाईन.
लावा लाईन पटापट.
स्वामी समर्थांच्या मठामध्ये आज स्वामी प्रकट दिन पण होता, पण तिथले स्वामी सेवक जे होते खरं त्यांचा एकदम एक नंबरचा नियोजन होता, कारण की पाच ते सहा हजार पब्लिक एका टायमाला मंदिरा म्हणजे दर्शनासाठी होते स्वामी भक्त. पण त्यांना थोडासा पण काही त्रास झाला नाही, लाईनला टाईम लागला पण धक्काबुक्की नाही, काही नाही, एकदम मस्त परफेक्ट नियोजन होता ना. त्यांना मी सलाम करतो का एवढी पब्लिक पण एकदम कंट्रोलमध्ये ठेवली ना. स्वामी भक्त पण एवढं म्हणजे मनापासून होतं का असं दोन तीन लाईन होतं का आपण मधीत घुसू शकत होतो, पण कोणी घुसत नव्हता. नक्कीच ना. चला आता निघतो घरात झाला, चला पॅकअप झाले ना. हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, राधे राधे.